हॅलो फ्रेंड्स, माझं नाव डायटिशियन राधिका Deepak Pathak. माझं educational background MBA hospital and healthcare management आणि diploma in applied nutrition and dietetics असं आहे. आपण आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे Sweet Cravings. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जेवण झाल्यावर गोड खाण्याची इच्छा का होते आणि ती टाळण्याचे उपाय. तुम्हालासुद्धा जर जेवण झाल्यावर गोड खाण्याची इच्छा होत असेल, पण ती 15 ते 20 दिवसातून एकदा, तर ते नॉर्मल आहे. पण जर प्रत्येक जेवणानंतर तुम्हाला गोड खाण्याची इच्छा होत असेल तर नक्कीच यात काहीतरी ॲबनॉर्मल आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आता आपण बघूया की गोड खाण्याची इच्छा का होते. तर जर तुमच्या जेवणामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त असेल, म्हणजे भात किंवा ब्रेड, पोहे, उपमा ह्याचं प्रमाण जास्त असेल तर ती कार्बोहायड्रेट्स आपल्या रक्तात लगेच ॲब्सॉर्ब होतात. त्यामुळे आपल्याला परत परत भूक लागल्याची इच्छा होते आणि त्यामुळे गोड खाण्याची इच्छा होते. तसेच आपल्या जेवणात प्रिझर्वेटिव्हचं प्रमाण जास्त प्रिझर्वेटिव्ज असलेल्या पदार्थांचं प्रमाण जास्त असेल, खारट पदार्थांचं प्रमाण जास्त असेल तरीसुद्धा आपल्याला जेवण झाल्यावर गोड खाण्याची इच्छा होते. त्याचं अजून एक कारण म्हणजे स्ट्रेस. जर स्ट्रेस आपल्याला कामाचा स्ट्रेस जास्त असेल तरी आपल्याला जेवणानंतर गोड खावंसं वाटतं. डिहायड्रेशन हे एक अजून कारण आहे. पाण्याचं प्रमाण जर कमी पडत असेल शरीराला तरी आपल्याला जेवण झाल्यावर सुद्धा गोड खावं असं वाटतं. आता आपण ती टाळण्याचे उपाय बघूया. पहिला उपाय म्हणजे आपल्या जेवणामध्ये फायबर आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त असणे. फायबरचं प्रमाण जास्त वाढवण्यासाठी आपण जेवणामध्ये सॅलडचं प्रमाण वाढवू शकतो आणि प्रोटीनचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण डाळींचं सेवन जास्त करू शकतो. तसेच जेवणामध्ये दही, ताक या गोष्टींचा समावेश जरी असला तरी आपल्याला जेवणानंतर गोड खायची इच्छा कमी होईल. तसेच डिहायड्रेशन टाळणे म्हणजे भरपूर पाणी पिले तरीही ही गोड खायची इच्छा कमी होऊ शकते. तसेच जेवणामध्ये नॅचरल शुगर्सचा इंटेक वाढवणे म्हणजे फळांचा वापर केला आपण जेवणामध्ये तरी पण ती गोड खायची इच्छा कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जेवणाचं वेळापत्रक पाळणे. नाश्त्याच्या आणि जेवणाच्या वेळा काटेकोर पाळल्या तर आपली ही गोड खायची इच्छा बऱ्यापैकी कमी होते. आणि हे सगळं करूनसुद्धा जर आपल्याला सतत जेवणानंतर गोड खायची इच्छा होत असेल आणि आपण ते खाल्लं नाही तर आपल्याला इरिटेबल होत असेल तर मात्र आपण लवकरात लवकर आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे अतिशय आवश्यक आहे. Thank you.